वर्गकार्य. प्रश्न पहिला, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. एक. फुलपाखरांची मादी वनस्पतींच्या पानावर टिंबटिंब घालते. उत्तर अंडे. दोन. फुलपाखरांच्या टिंबटिंब सुरवंट म्हणतात. उत्तर अळीला. तीन. बिबळ्या कडव्याची मादी टिंबटिंब पानावर अंडी घालते. उत्तर रुईच्या. चार. टिंबटिंब अवस्थेतले फुलपाखरू कोशाच्या आवरणातून बाहेर येते. उत्तर प्रौढ. दोन. चूक की बरोबर ते लिहा. एक. शेळीचे पिल्लू अंड्यातून बाहेर येते. उत्तर चूक. दोन. मुंग्यांची अंडी खूप छोटी असल्याने ती सहजासहजी दिसत नाहीत. उत्तर बरोबर. अंड्यातून फुलपाखरांचे सुरवंट बाहेर पडतात तेव्हा त्यांना फारशी भूक नसते. उत्तर चूक. शेळीचे करडू आणि पूर्ण वाढ झालेली शेळी यांच्या रूपांत फारसा फरक नसतो. उत्तर बरोबर. प्रश्नमालिका. प्रश्न पहिला, खालील प्रश्नांची उत्तरे लिहा. एक. सुरवंट म्हणजे काय? उत्तर फुलपाखराच्या अळीला सुरवंट म्हणतात. दोन. कात म्हणजे काय? उत्तर शरीराची वाढ होताना अपुरे पडणारे शरीराचे आवरण.
तीन. कोशावस्था म्हणजे काय? उत्तर, शेवटची कात टाकण्यापूर्वी सुरवंट एखाद्या देठावर किंवा पानावर रेशमासारख्या धाग्याची गुंडी विणतो. या गुंडीवर तो स्वतःला लटकून घेतो. यावेळी कात टाकली की आतील कोश दिसू लागतो. वाढीच्या या अवस्थेला कोशावस्था म्हणतात. प्रश्न दुसरा, पावट्याच्या किंवा मटाराच्या शेंगा निवडायला घेतल्या की कधीकधी त्यात हिरवे छोटे सजीव आढळतात. कीटकाच्या वाढीतील चार अवस्थांपैकी ती कोणती अवस्था असते? उत्तर, हे हिरवे छोटे सजीव म्हणजे अळ्या असतात. त्यांची वाढ झाल्यावर ते कोश तयार करतात व नंतर त्यांच्यापासून प्रौढ कीटक तयार होतात. आपण या अळ्यांना किडी असेही म्हणतो. गृहकार्य. खालील प्रश्नांची थोडक्यात उत्तरे लिहा. एक. कोंबडीला अंडी का उबवावी लागतात? उत्तर, अंड्यामध्ये पिल्लांची वाढ होण्यासाठी उबेची गरज असते, म्हणून कोंबडीला अंडी उबवावी लागतात. दोन. अंडी उबवण्याच्या काळात कोंबडी आक्रमक का होते? उत्तर, अंडी उबवण्याच्या काळात कोंबडी अंड्याच्या काळजीपोटी आक्रमक होते. छोटी चाचणी टीप लिहा. फुलपाखरामधील रूपांतरण. उत्तर, फुलपाखरांची वाढ होताना त्यामध्ये अंडे, अळी, कोश आणि प्रौढ या चार अवस्था असतात. त्यातल्या प्रौढ अवस्थेला आपण फुलपाखरू म्हणतो.